हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आज आहे हळदीचा दिवस. छान अशी मेहंदी काढली आहे. तर सगळ्यांची तयारी चालू आहे, आता हळद दळायची आहे. तर चला जाऊ आता हळद दळायला. आता चालू आहे सगळ्यांची लगबग, सगळे रेडी होत आहे. हळदीचं डेकोरेशन पण छान केलं आहे आणि सगळ्यांची तयारी चालू आहे. तर बघू आता सगळेजण किती छान दिसतंय आणि नवरदेवाची मेहंदी वगैरे कशी तुम्हाला दाखवते पुढं. आणि हळद पण बघा, हळदमध्ये खूप एन्जॉय करणार आहे आम्ही सगळेजण. तर आता हळद दळायची आहे आणि जे जातं वगैरे असतं त्याला पण छा छान असं डेकोरेशन वगैरे केलं आहे. तर ते डेकोरेशन वगैरे पण बघा व्हिडिओमध्ये. तर चला जाऊया आता बाहेर, सगळेजण वाट बघताय. छान असं जातं सजवलेलं आहे आणि छान कलर वगैरे केलेला आहे आणि नागिनीची पानांनी सजवलेलं आहे जातं.
ताई तुम्ही कशाला लवकर थांबा ना, आमच्या गँगमध्ये या ना. नाही सहा वर आल्या ना मग त्या. नाही सहा वर आल्या ना. हा बाई, आमची बाजूला ना.
लावू द्या ना, आहे ना, लाव.
नाही ना.
लावा लावा लावा.
ताई लावा, आता लावा ताई. हा दीदीला हात लावा, मी पाहिलंच नाही. दीदीचं नाही पाहिलं.
आईस्क्रीम खाती घरात खाल्ली? कोणासोबत गेली?
ताई जाऊ दे मला.
आईस्क्रीम खाती घरात खाल्ली? कोणासोबत गेली?
ताई जाऊ दे मला.
ग बाळ बाई बाळ यांच्या शेवंतीला ग सईबाई ग बाई आणा कवळे नारळ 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 नारळ.
बघा इथं खूप छान असा हळद दळण्याचा कार्यक्रम चालू होता. तर पाहुणे पण चालू होते आणि हळद दळायचं पण चालू होतं. तर सकाळी आम्ही हळद फोडली होती. सकाळी जास्त पाहुणे नव्हते आणि त्यामुळे मग आम्ही हळद फोडून घेतली होती. पाच सात जणी होतो आम्ही. तर मग पाच जणींच्या हाताने आम्ही हळद फो फोडून घेतली, हळदी कुंकू लावलं. तर हळद फोडली आणि नंतर मग ती उन्हात सुकायला घातली. उन्हात चांगली सुकल्यानंतर कशी मग ती जात्यातून व्यवस्थित निघते आणि मग व्यवस्थित हळद दळता येते. तर बऱ्याच संध्याकाळी म्हणजे आम्ही ही हळद जवळपास पाच वाजता दळायला लागलो. त्यापैकी त्यावेळी बरेच पाहुणे चालू झाले होते आणि काही येत होते, काही जात होते. आणि एका साईडला बांगड्यांचा कार्यक्रम पण चालू होता, बांगड्या भरायचं पण चालू होतं. बांगड्यांचा कार्यक्रम कार्यक्रम जो आहे तो दोन दिवस चालू होता. सगळ्या पाहुण्यारावळ्यांना, सोसायटीमधल्या सगळ्या बायकांना त्यांनी, ताईंनी त्यांनी बांगड्या भरायला बोलवलं होतं. तर आता आमचं चालू होतं हळद दळायचं आणि ते जात आहे ना एका ठिकाणी रोवलं नसल्यामुळे खालून धरावं लागायचं, कारण की ते सटकत होतं. मग दोघीजणी खालून धरायच्या आणि दोघी तिघीजणी दळत होत्या. असं आमचा काही हळदीचा कार्यक्रम चालू होता, म्हणजे हळद दळायचा कार्यक्रम. आणि इथं मी व्हॉइस ओव्हर करते कारण की जास्त काय कोणाला गाणे येत नव्हते. नंतर आम्ही मोबाईलवरती गाणे लावले, जेवढे येत होते तेवढे पहिले तुम्हाला ऐकले असेल तुम्ही. आणि त्यानंतर मी जेव्हा बसले तेव्हा मग आम्ही मोबाईलला गाणे लावून दिले आणि आमचं मग चालू होतं हळद दळायचं. तर ते जातं हालत असल्यामुळे ना जास्त काही पटापटा फास्ट दळता येत नव्हतं, कारण की ते हा दोघी जणांनी धरलं होतं खालून, म्हणून आम्ही हळूहळू हळूहळू अशी हळद दळत होतो आणि छान वाटत होतं. सगळे पाहुणे पण येत होतात. आणि नंतर माझ्या जाऊबाईन त्या पण आल्या, मोठ्या जाऊबाईन त्या. तर लग्नाचा पण पुढं व्हिडिओ आहे, व्हॉइस ओव्हर करते, पण इथं जरा गावाकडं प्रॉब्लेम असल्यामुळे लाईटीचा प्रॉब्लेम, नेटवर्क प्रॉब्लेम, त्यामुळे थोडा व्हिडिओ लेट येतो आहे. तर मस्तपैकी जातं पण सजवलं होतं, कलर वगैरे केला होता. तर कुत्र्याचा आवाज येतोय मध्येच. त्यानंतर जे आहे हळद दळणे झाल्यानंतर आम्ही डायरेक्ट मग सहा साडेसहाला सगळे पाहुणेरावळे जमा झाले किंवा सोसायटीतले पण सगळे लोक जमा झाले. त्यानंतर मग इथे तांबे वगैरे सुतावतात ना, तर ते तयार झालं. मग आम्ही पण हळदीची साडी वगैरे घातली, सगळे रेडी झालो. इथं असे तांबे वगैरे सुतवतात. त्यानंतर थोडंसं फुलांचं डेकोरेशन केलं साईडनी आणि मग चालू होतं आमचं पाच जणींचं हळदी कुंकू टाकायचं आणि सगळं तयारी करायची. तर इथं सगळे गाणे चालू होते, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करते. थोडासा आवाज येतोय सगळ्यांचा.
तर इथं मी पहिले केलं होतं माझं काय व्हिडिओ मी शेजारच्या ताया ताईंना काढायला सांगितलं, पण त्यांना काय जमलं नाही व्हिडिओ काढायला, मग तो माझा काही व्हिडिओ आला नाही. आणि मी पहिले एक वेळेस केलं, नंतर मग या माझ्या जाऊबाई आहे मोठ्या, त्यानंतर ते मावशीची मुलगी आहे, असं आम्ही चार पाच जणींनी मग ते पाच जे तांब्याचे दोरे काय म्हणतात त्याला सुतवतात, ते सुतवले तांबे. त्याच्यानंतर हे नवरदेव आहे, म्हणजे माझा पुतण्या आहे आणि त्याची ही मावस बहीण आहे. तर त्यांनी चक्कर मारली. नंतर प्रांजल पण गेली आणि प्रांजलने पण एक फेरा मारला दादासोबत. त्यानंतर आम्ही आलो डायरेक्ट हळदीच्या ठिकाणी. तर हळद मग तिथं लावली, इथं लावली आम्ही हळद. त्यानंतर मग सगळेजण बायका जे पाहुणेरावळे आले होते ते सगळेजण बसले आणि मग नवरदेवाची एंट्री झाली. मग नवरदेव हळद लावण्यासाठी मस्तपैकी कपडे वगैरे घालून तयारी करून स्टेजवर येणार होता. तर इथं बघा डेकोरेशन पण छान केले. आता सगळेजण हळद लावणार आहे. तर सगळ्यात पहिले कोण हळद लावतं बघूया, कोणाच्या नावची हळद आहे. तर ते मावशी आणि काका होते, त्यांच्या नावची हळद होती. तर मग त्यांनी जोडीने हळद लावली. खूप छान डेकोरेशन केलं होतं. आणि संध्याकाळचं तर या माझ्या आहे मोठ्या माझ्या जाऊबाई, मग जा माझ्या जाऊबाईंनी आणि भाऊंनी पण हळद लावली. तर आणि प्रांजल पण मध्ये मध्ये करत होती स्टेजवरती. गाणे खूप छान लावले होते, पण गाणे टाकले असते तर कॉपीराईट बसतं गाण्यांचे, त्यामुळे मग दुसरीकडे जे आहे ते मामींचं आणि त्यांचं लगेच चौक भरायचं काम चालू होतं, कारण की टाईम होत होता आणि सगळ्यांना जेवणाची गडबड झाली होती आणि वेळ पण झाला होता हळद लावायला. त्याच्यानंतर जे आहे तर या आहे नवरदेवाच्या आई, आता आई वडील लावणारे. तर बाकीचे जास्त लोकांचा काय मी शूट घेतलं नाही, जे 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 मला जमलं ते ते मी शूट काढले. तर या ज्या आहे या ताई आहे, माझ्या मोठ्या जाऊबाई आहे आणि भाऊ आहे, जे नवरदेवाची आई आणि वडील आहे. तर त्यांनी हळद लावायला चालू केलं. प्रत्येक गावाच्या प्रत्येकाचे रीतिरिवाज वेगवेगळे असतात. कोणी पायापासून वरती लावतं आणि कोणी डोक्यापासून खाली घेतं, जशी चढती उतरती म्हणतात तसं. पण इथून पूर्ण डोक्यापासूनच खाली घेतली, म्हणजे नाही का प्रत्येकाचे रीतिरिवाज जसं जसं गाव चेंज होतं तसं तसं रीतिरिवाज पण चेंज होतात. तर मस्तपैकी हळद चालू होती, फोटोशूट पण चालू होतं आणि आता जेवणाचा कार्यक्रम पण दुसरीकडे चालू केला होता. तर खूप छान होती हळद, खूप एन्जॉय केला आम्ही, खूप मस्ती, भारी वाटलं, कारण की सगळेजण लांब लांब असतात, लवकर कोणी येत नाही जात नाही आणि असं कार्यक्रमानिमित्त सगळेजण एकत्र येतात. तर आहे नवरदेवाचा मोठा भाऊ, त्याचं नाव आहे शुभम, तो पण पुण्याला असतो. त्याच्यानंतर माझा व्हिडिओ घ्यायला सांगितलं तर माझा फोटोच काढला, व्हिडिओ काय आलाच नाही, त्यामुळे मग माझा फक्त मी फोटो लावला मध्ये, कारण की व्हिडिओ काढायला सांगितलं ते व्हिडिओ काय जमला नाही. त्याच्यानंतर मग चालू झालं, सगळ्यांची हळद झाली. त्याच्यानंतर मग ते मंडोळीचं वगैरे गाणं, चौक भरला, मग त्याच्यावरती चेअर ठेवली, मग चौक भरून घेतला आणि मग मंडोळीचं गाणं चालू झालं. मंडोळीचं गाणं पण जास्त ऐकू येत नव्हतं, कारण की डी जेचं गाणं चालू असल्यामुळे तो गाणं ते बायकांचं फक्त त्यांचं त्यांचं चालू होतं. त्याच्यानंतर ते बऱ्याच रीतिरिवाज असतात लग्नाच्या दिवशी, हळदीच्या दिवशी. इथं चालू होतं नरोळे गोटे काय म्हणतात ते असतात ना, पिठाचे ते कर केलेले असतात आणि ते नवरदेवाने बा म्हणजे जे येतात समोर त्यांच्या ओटीत धरायचे आणि मग नाव घ्यायचं, नवरदेवाला हळदी कुंकू लावायचं. तर ते केलं. नवरदेवाने तो दिवा बघायचा नसतो, मग तो त्याच्या त्याच्यामुळे त्याचे डोळे झाकवले जातात. तर त्याच्यानंतर सगळ्यांचे जेवणं झाले. बाकी सगळे अजूनही जेवढे डान्स करताय घरच्या घरच्यांचे सगळ्यांचे जेवणं राहिले होते, पण साडेदहाचा टायमिंग होता डी जे वगैरेचा, त्याच्यामुळे मग डी जे जाईल लवकर म्हणून मग जेवण सगळ्यांनी थांबवले आणि पहिले हळदीचा डान्स वगैरे करून घेतला सगळ्यांनी. तर इथं चालू होतं आमचे हे आहे नवरदेवाचे आईवडील, तर यांनी पण खूप छान डान्स केला. तर थोडा थोडा शूट घेतले, मला काही जास्त शूट घ्यायला जमलं नाही, कारण की सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करत करत आणि माझा मोबाईल माझ्याकडं काही वेळा असायचा, काही वेळा नसायचा, त्यामुळे मग माझ्याकडं अस जेव्हा जेव्हा माझ्याकडं होता मोबाईल तेव्हा तेव्हा मी हे शूट घेतलेलं आहे. तर बघा पुढचा व्हिडिओ पण छान आहे लग्नाचा. Bye bye.